श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. बघा, मी आज तुम्हाला सांगणार आहे, गुरुचरित्र पारायणाला भरपूर लोक बसलेले आहे. कोणी 3 दिवसाचं करत आहे, कोणी 7 दिवसाचं आहे, कोणाचं एका दिवसाचं आहे. तर आपल्याला जे घरी बसलेले आहे गुरुचरित्र पारायणाला त्यांच्यासाठी सांगते, त्यांनी नैवेद्य किती दाखवावे देवांना, नंतर ना आपल्याला उपवास कधी धरायचा आहे, उपवास कधी सोडायचा आहे, म्हणजे दत्त महाराजांना जी भाजी प्रिय आहे ती भाजी कोणती, याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, मी आज तुम्हाला सांगते, ज्या वेळेस आपण गुरुचरित्र पारायणाला बसतो तर 7 दिवसापर्यंत आपल्याला म्हणजे वाचन करावं लागतं आणि 8व्या दिवशी त्याचं उद्यापन असतं, सांगता असते. तर आणि जे आपण स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथीला बसतो स्वामी समर्थ महाराजांच्या, तर त्यावेळेस ते 7च दिवसाचं 7व्याच दिवशी उद्यापन करावं लागतं. पण गुरुचरित्र पारायणाला तसं नसतं, 7 दिवसापर्यंत पठण करायचं आणि 8व्या दिवशी त्याचं उद्यापन करावं लागतं, उपवास धरावा लागतो. तर आपल्याला काय करायचं आहे, जे कोणी गुरुचरित्र पारायण केंद्रामध्ये करत असेल तर त्यांना नैवेद्य दाखवायची गरज नाही, कारण की जो नैवेद्य असतो तो गुरुचरित्र पारायणाचा केंद्रामध्ये दाखवला जातो, आपल्याला काहीच करायची गरज नसते. आणि जो घरी आपण गुरुचरित्र पारायणाला जर तुम्ही बसलेले असणार 3 दिवसाचं, 7 दिवसाचं, 1 दिवसाचं, तर तुम्हाला घरी तुम्हाला देवाला नैवेद्य दाखवावा लागतो. आणि तो नैवेद्य किती दाखवावे, तर आता मी तुम्हाला सांगते आपल्याला काय करायचं आहे. नैवेद्य पहिल्या अगोदर तुम्हाला सांगते उपवास कधी धरावा, तर उपवास तुम्हाला 15 तारखेला धरायचा आहे. जे गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहे ते सुद्धा उपवास धरू शकतात, जे नसेल बसलेले त्यांनी सुद्धा उपवास धरायचा आहे, कारण की हा उपवास खूपच म्हणजे खूपच पुण्यकारक आहे, त्यामुळे आपल्याला हा उपवास सुद्धा धरायचा आहे. तर आपल्याला काय करायचं, 15 तारखेला उपवास धरायचा, दिवसभर उपवास राहू द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी 16 तारखेला सोमवारच्या दिवशी तो उपवास सोडायचा आहे. सांगता करायची आहे गुरुचरित्र पारायणाची. तर आपल्याला काय करायचे, 4 ताट करायचे आहे. आता 4 ताट कशा कशाचे करायचे ते तुम्हाला अगोदर सांगते. तुम्हाला 4 ताट करायचे आहे, तुम्हाला नैवेद्य सांगते. नैवेद्य काय करायचं, वरण भात करायचा आहे, त्याच्यामध्ये लसूण कांदा भाजी जर करत असणार तर लसूण कांदा टाकायचा नाही, आपल्याला बिगर लसूण कांद्याचे नैवेद्य दाखवायचे आहे देवांना. तर वरण करायचं, भात करायचा, शिरा करायचा आणि जो श्रावणी घेवडा आहे त्याची भाजी करायची आहे बिगर लसूण कांद्याची. तर त्याच्यामध्ये श्रावणी घेवड्याची भाजी करायची, कारण की दत्त महाराजांना श्रावणी जो घेवडा आहे तो अत्यंत प्रिय आहे, त्यांची ती आवडती भाजी आहे, त्यामुळे आपल्याला ती भाजीचा नैवेद्य भगवंतांना दाखवायचा आहे. आणि चपाती करायची आहे. असे 4 ताट करायचे छोटे छोटे, आणि ते 4 ताट आपल्याला आपला जो जिथं ग्रंथ असतो तिथं आणून ठेवायचे आहे. आता ते ज्या वेळेस आपण ग्रंथाला नैवेद्य दाखवतो त्यावेळेस काय करायचं, खाली आहे ना पाण्याने मंडल करायचं, म्हणजे चौकोन करायचं, त्याच्यावर एक ताट ठेवायचा. तो पहिला जो ताट असतो तो आपल्या दत्त महाराजांसाठी असतो आणि दुसरा जो ताट ठेवला जातो तो आपल्या कुलदेवीसाठी असतो, म्हणजे कुलदेवीसाठी असतो. आणि तिसरा जो ताट असतो तो स्वामी समर्थ महाराजांचा असतो. पाचवा जो ताट केलेला नैवेद्य असतो आपण, तो आपल्याला जो आपला ग्रंथ आहे, आपण जो घरी वाचण्यासाठी ठेवला ते ग्रंथाला तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला तो चौथा नैवेद्य दाखवावा लागतो. अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य दाखवायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य म्हणजे स्वयंपाक करायचा आहे. आणि दुसरं म्हणजे जर तुम्हाला अन्नदान करायचं म्हणजे बघा या गुरुचरित्र पारायणामध्ये अन्नदानाला खूप श्रेष्ठ महान दान म्हटलं गेलेलं आहे. जर तुम्ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये जर बसलेले असणार तर तिथं भरपूर जण बघा कोणी तांदूळ देतं, कोणी डाळ देतं, जशी तुमची ऐपत असेल तुम्ही तिथं द्या, कारण की तिथं मोठा भंडारा होतो. त्या ठिकाणी ते गुरुचरित्र पारायणाच्या सांगताच्या टायमाला भरपूर भक्त लोक खातात, तर तुम्हाला सुद्धा त्याच्यातलं थोडंसं पुण्य लागेल, अन्नदानाचं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. आणि जर तुम्ही घरी करत असणार तर काय करायचं, जर तुम्ही घरी करत असणार तर एखादं जोडपं मिळत असेल तर तुमच्या घरातलं किंवा तुमची वहिनी असेल, भाऊ असेल त्यांना बोलवायचं जेवायला, ते जोडप्याला खाऊ घालायचं. नंतर ना त्यांचं म्हणजे त्यांची दत्तप्रमाणे पूजा करायची. जर सौभाग्यवती स्त्री असेल तर तिला हळदी कुंकू, तिचं ओटी भरायची, तिला जे तुम्ही स्वयंपाक केलेला आहे वरण भाताचा किंवा पुरणाचा तो तिला दाखवायचा, म्हणजे नैवेद्य द्यायचा, तिला जेवायला बोलवायचं. नसेल कोणीच तुम्हाला भेटत तर एखादी छोटी मुलगी बोलवायची, त्या मुलीला तुम्हाला अन्नदान म्हणून तो ताट वाढायचा आहे आणि तिची सुद्धा पूजा करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही अन्नदान सुद्धा करू शकता, खूप महान आहे अन्नदान केलेलं. तर अशा प्रकारे आपलं अन्नदान पण होईल आणि गुरुचरित्र पारायणाची सांगता सुद्धा होईल. आता तुम्हाला सांगते, जी आपण मांडणी मांडलेली आहे, जी गुरुचरित्र पारायणाची घरच्या घरी आपण जी मांडणी केलेली आहे, कळस भरलेला आहे, ग्रंथ ठेवलेला आहे, तर काय करायचं, ज्यावेळेस आपण मांडणी उचलणार त्यावेळेस जो कळस भरलेला आहे तो आपल्याला डाव्या साईडला असा थोडासा वाकवायचा आहे, डाव्या साईडला वाकवायचा आहे. नंतर न वाकवल्यानंतर तो कळसातलं जे पाणी आहे ते पाणी तुम्हाला तुळशीला नका टाकू, इतर झाडांना तुम्ही ते पाणी टाकू शकतात. नंतर ना त्याच्यातलं 1 रुपया तुम्ही तिजोरीमध्ये टाकायचा, सुपारी पुसून घ्यायची, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पूजेच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. आणि नंतर जे तांदूळ असतात ते तांदूळ आपल्याला काय करायचे आहे, थोडेसे पक्ष्यांना टाकून द्यायचे आणि बाकीचे आपल्या धान्यामध्ये टाकायचे आहे. आणि जे नारळ असतं ते नारळ फोडू नका, कारण की नारळ फोडायला नाही सांगितलेलं आहे. ते नारळ काय करायचं, तुम्ही तुमच्या घरामध्ये बांधून द्यायचं, एक लाल कलरचा कपडा घ्यायचा, त्याच्यात नारळ ठेवायचं आणि आपल्या घरामध्ये बांधायचं आहे, कारण की तो दत्त महाराजांचा आशीर्वाद असतो, प्रसाद असतो. आणि नाहीतर तुम्ही काय करायचं, वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही ते नारळ सोडू शकता, फक्त नारळाला आपल्याला फोडायचं नाही. तर अशा प्रकारे आणि जो आपला ग्रंथ असतो तो ग्रंथ एक असं एखादं कापड घ्यायचं, त्या कापडमध्ये त्याला गुंडाळून ठेवायचं, कारण की ग्रंथ हा उघडा ठेवत नाही, ग्रंथाला नेहमी आपल्याला झाकून ठेवावा लागतो. तर ग्रंथाला झाकून ठेवा, ज्या ठिकाणी तुम्ही ठेवत असता त्या ठिकाणी ठेवायचं. तर देवाला प्रार्थना करायची, माझ्याने काही चूक भूल झाली असेल 7 दिवसामध्ये, 3 दिवसामध्ये, तर मला क्षमा करावी, मी जी केलेली प्रार्थना आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि माझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या. अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. तर अशी खूप सारी सिंपल सेवा आहे, ही नक्की करून बघा, खूप चांगला नैवेद्य आपण दाखवलेले आहे. बघा, आता 4 नैवेद्य दाखवले 4 देवांना. तर काय करायचं आहे, तुमच्या गावामध्ये जर गाय वगैरे असेल किंवा आजूबाजूला गाय असेल तर गायला खाऊ घाला. एखादा नैवेद्य नाही तर आपण आपल्या घरातल्या लोकांना तो नैवेद्य खाऊ घालायचा आहे, कारण की तो आपल्या देवांना प्रसाद म्हणून आपण ठेवलेला आहे. तर तो प्रसाद जर प्रसाद आपल्या घरच्या संपूर्ण लोकांनी खायचा, बाहेरचं कोणी आलेलं असेल त्याला देऊ नका. तो प्रसाद फक्त आपला असतो, तर आपल्या घरच्या लोकांनीच खायचा आहे. आणि जे तुम्ही बाहेरून जे जोडपं बोलवलं असेल, मुलगी बोलवली असेल तर त्यांना नका देऊ, त्यांना वेगळा म्हणजे जे आपल्या घरातले जे अन्न शिजलेलं आहे ते तुम्हाला अन्न द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सांगता करायची आहे. तर माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.